आणि स्वागत करूया अजितराव आप्पा पाटील चिखलीकर यांचं.
अतिशय आठवण झाली. आज जर पतंगराव कदम साहेब असते तर त्यांच्या एवढा दुसरा कुणालाही आनंद झाला नसता. कारण त्यांचं मामाला नेहमी सांगणं असायचं, लेका काकान बाबा एक व्हा, लेका काकान बाबा एक व्हा. ते आज बाळासाहेब थोरात आपल्या पायगुणानं आम्हाला शुभ दिवस आला. आदरणीय उदयनमुख नेतृत्व म्हणजे उगवलेलंच आहे. आदरणीय रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आदरणीय उदयदादा पाटील, आमचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि मोहन जोशी, संजयराव बालुगडे, आमचे सर्व मान्यवर, विश्वजित कदम साहेबांनी नाव घेतलंच साहेब, सर सर्व व्यासपीठ आणि बाबा आणि बाळासाहेब आपल्याला सांगतो, गेल्या आठवड्यापासून ही जी चर्चा एवढी जोरात होती, खरंच कार्यक्रम आहे आणि का खरंच आहे तर बघायला ये. मग आज आलेले आहे. खऱ्या अर्थानं कैलासवासी यशवंतरावजी चव्हाणांचा जर खरा पाईक असेल तर आदरणीय विलासराव पाटील का, कारण 84 साली ज्या वेळेला यशवंतरावजी चव्हाण त्याच्या अगोदर काँग्रेस पक्षात ज्यावेळेला प्रवेश केला इंदिराजींच्या नेतृत्वाखाली, त्यावेळेला विलासराव पाटील काका साहेबांच्या हाकेला ओ देऊन साहेबांच्या साथीला आले. आणि असे धुरंधर, आता बिगडी मी शरद पवारांचे फार मी जवळच आहे, फार विचारवार बोलतो, ही बेनवाड सगळं. परंतु आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्या अर्थानं आज बघा एकनिष्ठ घराणी आहे, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी पर्यंत एकनिष्ठ असले पृथ्वीराज चव्हाणांचं घराणं आणि आदरणीय इंदिराजी गांधी, राजीव गांधी यांच्याशी एकनिष्ठ असलेलं आदरणीय भाऊसाहेब थोरातांचं घराणं, पतंगरावजी कदम, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्याशी एकनिष्ठ असलेलं घराणं विश्वजित कदम आणि यशवंतरावजी मोहिते भाऊ यांचं एकनिष्ठ असलेलं घराणं आदरणीय इंद्रजित मोहिते बाबा. किती योगायोग चांगला. आणि तुमची जरी घराणं असली तर आमचं बी घराणं आहे काँग्रेसला कायम मतदान करण्यासाठी, कारण घराणेशाही घराणेशाही ओरडतात ना, तर आम्ही बी घराणेशाही आहे की तुम्हाला मतदान करतो.
आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे, बाळासाहेब आज तुमच्या हस्ते तुम्ही जाहीर करा, लागेल ती ताकद द्या. अजून अधिकाऱ्यांच्या डोक्यात कमळ गेलेलं नाही, अजून त्याला वाटतंय काहीतरी गॅटबॅट युनियन बदलवली. अरे तुम्हाला माहित नाही थोराताचा खोटा कसा बळकट असतो, तो जात्यात घातल्यावर कर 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 वाजतोय. म्हणून आघाडी सरकार केलं, पृथ्वीराज चव्हाणांनी पुढाकार घेतला, बाळासाहेबांनी साथ दिली, सोनिया गांधींनी मान्य दिलं. म्हणून आज तुमच्या आमच्या साथीला तर आपण कोणाकडे जाणार आहोत? चंद्रकांत दादा आणि आपली बी भारी माणसं का दादा, चंद्रकांत दादा उद्या येणार आहे. आणि जी डबडी आपल्या जेव्हा पुसली ती हायवेला उभी राहते ती श्वास म्हणजे लका खाल्लं तुला तर खायचं त्याचं तरी गाव. म्हणून मी बाळासाहेब तुम्हाला शाहीपणे सांगतो, इथला कार्यकर्ता सक्षम आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही बी थोडा तुमचा बी मूळ तालुका कराड तालुक्यात उंडच असेल नाही तर कारवा असेल, सासरवाडी तांबू आहे, त्यामुळे तुम्हाला इथलं बांधवलं बी माहिती आहे, आतलंही माहिती आहे. मग तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, ताकद द्या. जिल्हा परिषदेवर तिरंगा झेंडा फडकावलाच पाहिजे आणि तोही हाताच्या पंजाचा एवढी आशीर्वाद आहे. असं झालं. आपल्याला बी सवय काय असते की जरा जनावर गुटगुटीत दिसली की त्याला हिरवं चारायचं, आणि ती हिरवं खाऊन खाऊन निघून गेली दावलीवर, आणि आम्ही आता राहिलो वाळक्या दावलीवर. ते तुम्हाला आमदार सोडून गेले, विरोधी पक्ष नेते सोडून गेले, उद्या अहमदनगर बदली कार्यक्रम करायला याचा काही भरोसा नाही. मग आज जर तुम्ही सत्तेत नसता तर हे समाज कोणाकडे बघणार होता? यशवंतरावजी चव्हाण निघून गेले, वसंतदादा निघून गेले, आमचे पतंगराव कदम साहेब निघून गेले, यशवंतराव मोहिते भाऊ निघून गेले. आम्ही कुणाकडे बघायचं होतं? आम्ही कुणाकडे बघायचं होतं? आमच्या उसाला दर कोण देणार? शेतकऱ्याचे अश्रू कोण पुसणार? आमच्या मुलांच्या शिक्षणाची सोय कोण करणार? आमच्या मुलांच्या नोकरीची सोय काय करणार? तर म्हणून तुम्हाला आमचा पाठिंबा आहे. आणि विश्वजित कदम साहेबांना माझं विनंती आहे की साहेब कधी सांगलीला जाताना सातारा 2 मिनिटं थांबणार, तिकडे बोलवणार 4 जण, आणि कराडा 8-10 जणांनी भेटून मग कडेगावला जाणार, तसं तुम्ही करा.
कारण त्यात पुढे तुम्हालाच नेतृत्व करायचं आहे. आता आमची तिसरी लाईन संपली, म्हणून आपल्याला एकच टेन्शन. बाळासाहेब खरं सांगतो, हा उत्साह जो आहे ही नो गाडी नो पिझल नो डिझेल आपल्या मनानं आले, कारण ह्यांच्याकडे कुणाकडे साखर कारखाना नाही. पृथ्वीराज चव्हाण एक खांबे तंबू नो साखर कारखाना. म्हणून आपल्याला विनंती आहे बाळासाहेब, तुम्ही आम्हाला खरंच मदत करा. तुमच्याकडे खातं बी चांगलं आहे, म्हणजे ह्याची ना जरा अधिकारी असली जरा हाता जरा वाईस हसून घ्यावा. नमस्कार. कारण जे लेंग्यातले तलाठी ग्रामसेवक चांगले होते साहेब, का नव्हते? आज तलाट्याला फोन केला तर मी मीटिंगमध्ये आहे, कलेक्टरला फोन केला तर ते ऑफिसमध्ये आहे, पण तलाठी मीटिंगमध्ये. ही परिस्थिती आहे त्या प्रशासनाची, ही परिस्थिती आहे. हो झालं झालं, 2 मिनिट. हे बघा, तुम्ही काय सांगणार आम्हाला माहिती आहे, पण ऐकू द्या, आमचं म्हणणं तर ऐका. आपल्याला एकच सांगा की तुम्ही काय सगळ्यांना आता विधान परिषद सदस्याची निवडणूक आहे काय राज्यपालाच्या बाळासाहेब, आजपासून मी उद्यापासून एक कार्यक्रम चालू करणार की मी तो होतोच हे नाटक सुरू करतो. मी उद्या तरी तुम्ही माझं नाव द्याल की एक नाटककार आहे. अरे कसले एक चालले भाजपचे. म्हणून भाजपच्या विरुद्ध लढण्यासाठी आदरणीय बाळासाहेब थोरातांचे हात बळकट, पृथ्वीराज चव्हाणाचे हात बळकट करणं म्हणजेच राहुल गांधीला पंतप्रधान करणं, एवढं लक्षात ठेवा. आता दुसरं काय नाही, ट्रम्प पडला, त्याचा जोडदार पडलेला आहे ट्रम्प, त्याचा ह्यो ही बेनवाड ही बी पडणार. ही त्याच्या गंजीला लागली म्हणजे इकडे ह्याच्या गंजीला लागणार. म्हणून आपल्याला सर्वांना विनंती आहे, बाळासाहेब तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. आणि काका आल्यानंतर काका हे नकाशा आखणार, कुठं बॉम्ब फेकायचा, कुणाचं काय करायचं, एवढा काकाने आम्हाला नकाशा दिला की काम गॅरंटेड झालं. असा परत आमदार होणार नाही बाळा. नो बांधावर जाणार, तंबाखू खाणार, त्याला गाडवून त्याच्यावर राव घालणार, तो आणि असं होणे. आणि हे एकाला जमतं. वसंतदादा एकदा म्हणले, विलासराव जरा कुरगुड्या कमी करा म्हणजे तुम्ही दुसरं वसंतदादा होता. हे कार्यकर्त्याची पारख. म्हणून काका तुम्ही आशीर्वाद द्या. बाबा बाबा कपटी माणूस नाही, आयुर्वेदिक औषध.
पक्की नाही झालं तर आपल्या दोन गोळ्या घे, तुला बरं झालं म्हणे. पण उगाच आपलं काहीतरी करून ऑपरेशनच्या थिएटरवर जायचं. तसं इथं सवय कशी आहे, टेरामायसिनला भेटेल म्हणून टेरामायसिन पाहिजे. आणि आता आयुर्वेदिकच्या जोडीला आलेलं आहे औषध, त्यामुळं आम्हाला भीती नाही. फक्त बाळासाहेब शासनाचा खंबीर पाठिंबा असू द्या. आणि काय झालंय की आता असं आहे, राष्ट्रवादी जास्त जास्त प्रभाव मंत्रिमंडळात दिसतोय असं आपलं वर्ण वर्ण कळतं, परंतु आतलं जे पाणी, तळ्यातलं पाणी बाळासाहेब थोरातांना माहिती आहे कुठं पाणी आहे, कसं काय आहे. ती वरचं वड्या वड्याचं वाडी खळखळीला निघून जात, पण एक खंबीर पाणी आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब तुम्हाला आम्ही विनंती करतो, पक्षात घ्या. कसं आहे, भरती होईल, पण भरती होताना एकदा दावणी चोरून गेलेला परत घेताना जरा मागं बांधा, नाहीतर पुन्हा आमच्या जोरावर बांधला की पुन्हा आम्ही बदलतो. एवढी विनंती आहे तुम्हाला. कारण गरीब माणसं तुमच्यावर राहिले, ह्यात हे दिसतो का माझे आमदार किंवा माझी कोण आहे का आपले? म्हणून तुम्हाला विनंती, अरे आपण खरं काका अतिशय चांगला निर्णय झाला, अतिशय चांगला, की मी ज्याच्यासाठी धडपडत होतो पण ह्याला बोलायला गेलं की थांबा, काकांना बोलायला गेलं की थांबा, पण वेळ घातला मनोहरभाऊ शिंदेच्या का होईना यादीच्या दृष्टीनं. आता प्रत्येकजण म्हणतं की आम्ही काय कसल्या अटी नाहीत, आपण लग्न ठरवताना म्हणतोच ना की बाबा येणं जाणं ज्याचं त्याचं बाकीचं बघा ते करा, परंतु हो जरा म्हणून बाबा बसा 2 मिनिट बसा, परंतु एकदा लग्न झालं की पुन्हा जा उद्या बांगल्याला, जा उद्या असं काही करू, कारण आम्ही त्याच घरातले आहे. म्हणून उदय दादा आगे बढो हम है. पृथ्वीराज चव्हाण हा देशाचा नेता आहे. तुम्हाला काय गंमत माहिती, कुंभाराचं फुलच तुम्हाला माहिती, उगाच आपलं भक्षणबाज. म्हणून लक्षात ठेवा, फडणवीस कटाळलं बाळासाहेबांच्या बाबाच्या फायली काढता काढता, गावलं नाही, त्याला धरलं आता बाळासाहेब गावते का बघूया. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे, बाळासाहेब आम्हाला आशीर्वाद तुम्ही इथं द्याला. सोनल मॅडम नमस्कार, आमच्यावर जरा लक्ष ठेवा, आम्ही कधीतरी भेटू तुम्हाला. आणि राहुल गांधींना सांगा की इकडे जरा बरं आहे, थोडंसं जरा खत पाणी इकडे टाका, कारण हे हार्ड रॉक आहे, डेक्कन प्लॅटो हार्ड रॉक, इथं लगेच भुर्जिंग नाही पडत. आणि अय्या गन्ना आवशे, अय्या कमळ नती आवशे. म्हणून एवढंच मी सांगतो. आणि मला काँग्रेस कमिटीच्या वतीनं आदरणीय आता खरं बाळासाहेब आपले भाऊसाहेब थोरात काय माणूस होता, थोरात स्वतः टोपे, महाराष्ट्र बँकेचे सहकारी चेअरमन आणि खमक्या माणूस, असे फिरणे फिरणे नाही. एकच गोष्ट सांगतो आणि थांबतो. बाळासाहेब आणि भाऊसाहेब काकीला भेटायला आले तर म्हणले, काकी म्हणल्या तुम्ही जेवायला, बाळासाहेब म्हणले माझ्याकडे, भाऊसाहेब म्हणले माझ्याकडे आलं. तर म्हटलं साहेब आमच्या आंब्याचे टमटम कधी येणार? हे उद्या गाडी पाठवतो. बाळासाहेबांकडे जेवायला जाते. काकीनी बाळासाहेबांना सांगितलं की तुम्ही दिल्लीत मोरारजी देसाईंच्या बरोबर, विमानतळावर उतरले की शंकरराव चव्हाणांच्या बरोबर, आणि नगरला गेले की कोणत्या पक्षात आहे मला माहिती. बाळासाहेब विचारले. अशा या निष्ठावान नेते आदरणीय भाऊसाहेब थोरातांचे चिरंजीव बाळासाहेब थोरात, त्यांना परंपरा आहे. आणि आमच्या प्रेमलाताई चव्हाण की त्यांनी पक्षाची स्थापना केली, अशा व्यक्तीचा पुत्र आदरणीय पृथ्वीराज चव्हाण आणि आदरणीय काका यशवंत नीती यशवंत विचार मांडणारा हा एक शेवटचं पर्व. आदरणीय काका तुम्हाला धन्यवाद, तुम्हाला ज्येष्ठ आम्हाला मार्गदर्शक लाभला आणि इथून पुढे आम्ही काका आणि बाबांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात आणि जिल्ह्यात जिथे जिथे तुम्ही संधी द्याल त्या पद्धतीने आम्ही काँग्रेस पक्षाचा वाढ करू, एवढं मी बोलून थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पा. अतिशय फटकेबाजीवरून आपण काँग्रेस.